ठेकेदारी, दुसरा म्हणजे विकासाचा मुद्दा, कारण प्रत्येक उमेदवार आम्ही विकास कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत आणि कुठेतरी जनता सोशल मीडियाच्या माध्यमातून खराब केलेली विकास कामं किंवा चुकीच्या पद्धतीने केलेली जी कामं होती ती दाखवण्याचा प्रयत्न करते.
Wada नगरपंचायत अंतर्गत सध्या निवडणूक जोर धरला असून येत्या दोन डिसेंबरला मतदान आहे आणि तीन डिसेंबरला त्याचा निकाल लागणार आहे. तर यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी प्रामुख्याने चार उमेदवार आहेत, त्यामध्ये ही रंगत कशी होणार आहे, का म्हणाल जयेश?
नक्कीच आपण बघितलं की आता सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर एक ती उमेदवार सह्या धाकधूक होती की नक्की निवडणुकीचं काय होणार, स्थगिती मिळणार. परंतु यानंतर आता सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की निवडणूक लढवण्यासाठी कुठलीही हरकत नाही, जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय तो पूर्ण केला जाऊ शकतो. त्यानिमित्ताने आता वाडा शहरात निवडणुकीचे वातावरणात तापायला सुरू झाले, प्रचाराच्या फेरी वाढत आहेत, रात्रीपर्यंत मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू असतो. आणि त्यात प्रमुख मुख्य या बघायचं सांगितलं झालं तर गेल्या तीन चार दिवसापासून आम्ही या वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीचे कव्हरेज करतो. या माध्यमातून या वाडा शहरातील एकूण चार उमेदवार जरी असतील तरी प्रमुख लढत आहे ते तीन उमेदवारांमध्ये आहे, कारण तिरंगी लढत असलेले चित्र सध्या सुरू आहे.
तीन उमेदवारांमध्येच
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जो निलेश गंधे यांच्या पत्नी आहेत निकिता गंधे, त्याचबरोबर शिव शिवसेना शिंदे गट याच्या निलेश सांबरे यांच्या बहीण आहेत हेमंतीताई पाटील, त्याचबरोबर तिसरा उमेदवार आहे तो भाजपाचा रीमा हर्षद गंधे. यामध्ये तीन उमेदवार प्रमुख लढत आहे. एकंदरीत चित्र पाहिलं या मतदारसंघातील नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख दावेदारी आहे. एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या बघितलं तर भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दावा करते, कारण आपण संपूर्ण राज्यात बघितलं की भारतीय जनता पार्टीने एकला चलोची भूमिका घेतली आणि सर्वात जास्त नगराध्यक्ष पद आमचे निवडून येतील यासाठी त्यांनी ताकद आजमावायला स्वबळावर सुरुवात केली. कारण शिवसेना शिंदे गटाने त्यांना ऑफर दिली होती की आपण ज्या ठिकाणी जे राज्यात ज्याप्रमाणे युती आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी युती करून निवडणूक लढू, परंतु भारतीय जनता पार्टी एक वेगळं प्रयोग करू पाहते आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी त्यांनी उमेदवार दिला आहे. आणि आपण एकूण राजकीय परिस्थिती बघितली असेल की अनेक आता मागच्या वेळीस वाडा नगर पंचायतीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकला होता, या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष बनवला, परंतु भारतीय जनतामध्ये आता कुठले शिवसेनाचे दोन गट झाले, एक शिंदे गट आणि उबाठा गट, त्यामुळे शिवसेना कुठेतरी कमी एक कागदावर चित्र पाहायला पाहिजे ते फूट पडल्यामुळे या मतदारामध्ये विभागणी झाली असं एकंदरीत दिसतंय. भारतीय जनता पार्टीचा हा पारंपरिक मतदार त्यांच्याच बाजूला आहे असं एकंदरीत दिसतंय. परंतु भारतीय जनता पार्टीने सध्याचे जे चित्र आहे यामध्ये भारतीय जनता पार्टी अनेक निष्ठावंतांना उमेदवार दिसल्याने मोठ्या प्रमाणात गटबाजी या ठिकाणी पाहायला मिळते. कारण अनेक जे उमेदवार आहेत ते स्थानिक जे निष्ठावंत आहेत ते कुठेतरी प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत रीमा गंधे. यामुळे यांना मोठा फटका बसू शकतो. भिवंडी वाडा म्हणून महामार्गामध्ये त्यांनीच मोठ्या प्रकारे त्या दुरुस्तीमध्ये करोड रुपयाचा भ्रष्टाचार केला असेल त्यांच्यावर टीका होत आहे.
टीका होते,
त्यामुळे एक ठेकेदाराचा ठेकेदार असलेला त्यांचा पती हा रीमा गंधे यांना मोठा ड्रॉबॅक बसू शकतो, त्यांना मोठा याचा फटका बसू शकतो, असं एकंदरीत चित्र आहे. कारण ठेकेदारांनाच का उमेदवारी दिली? सर्वसामान्य भाजपमध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत आहेत, त्यांना का उमेदवारी दिली नाही?
त्यांना त्यांना डावललं जातं.
आणि या ठेकेदारीमधूनच त्या माध्यमातूनच करोड रुपयांचा भ्रष्टाचार करायचा आणि नगरपंचायत लुटायचा, अशा प्रकारे जे ग्राउंड लेवलला चर्चा सुरू आहे, त्यामुळे फटका बसू शकतो.
बघायला गेलं तर मागील नगरपंचायतची सत्ता ही शिवसेनेकडे होती, नगराध्यक्ष होते, सहा नगरसेवक शिवसेनेकडे होते. परंतु जसे शिवसेनेमध्ये फूट पडली, दोन नगरसेवक हे शिंदे गटाकडे गेले आणि अवघ्या कमी संख्याबळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे राहिल्या. आणि तरी सुद्धा आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत निकिता गंधे, त्यांचा दावा आहे जी काही फूट पडली त्यामध्ये नगरसेवक कमी झाले. मग हा सुद्धा एक प्रश्न आहे की नगरसेवक कमी असताना पुन्हा आता नगराध्यक्ष पदासाठी तेवढा त्यांना पाठबळ असणार आहे का? दुसरा मुद्दा त्यांना फायदेशीर असा आहे की जरी नगरसेवक बाजूला गेलेले असले तरी स्थानिक जो मतदार आहे, स्थानिक कार्यकर्ता आहे, हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच आहे. जे निलेश गंधे ज्यांनी भरपूर वर्ष या परिसरामध्ये शिवसेनेचं काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत स्थानिक मतदार असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकच उमेदवार असल्यामुळे जो मुस्लिम मतदार असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही मतदार असतील, महाविकास आघाडीचा त्यांना चांगल्या प्रकारे पाठिंबा आहे. त्याचबरोबर बघायला गेलं तर ठेकेदारीचा मुद्दा जो वाडा तालुका वाडा नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालतोय. एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असलेले हेमांगी पाटील या शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे यांच्या बहीण असल्यामुळं त्यांच्यावर सुद्धा मोठा आरोप करण्यात आला. त्याचबरोबर दुसऱ्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असलेल्या गंधे यांचे पती सुद्धा हर्षद गंधे हे सुद्धा ठेकेदार निवडून त्यांनी वाडा भिवंडी रस्त्यामध्ये महामार्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराचा मुद्दा नगरपंचायतमध्ये सध्या गाजलेला आहे आणि मतदार हा विचार करतात आणि तो त्याच मुद्द्याचा फायदा घेऊन निकिता गंधे ह्या प्रचारामध्ये आणि विकास कामं आम्ही आतापर्यंत वाडा नगरपंचायतमध्ये केलेली आहे, शिवसेनेच्या माध्यमातून केलेली आहे, या मुद्द्यांवर त्या नगराध्यक्ष पदासाठी दावा करतायत. परंतु जो शिवसेना पक्ष या आधी वाड्यामध्ये होता त्यामध्ये शिंदे गट आणि उबाठा गट असे दोन भाग झाल्यानंतर त्याचा फटका सुद्धा बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तिसरा उमेदवार आहे हेमांगीताई पाटील जे निलेश सांबरे यांच्या बहीण आहेत, त्याबद्दल काय म्हणाल?
नक्कीच आपण बघितलं की तिसरा तिरंगी लढतीमध्ये हेमांगीताई पाटील यांची प्रचारामध्ये प्रचंड आघाडी आहे. कारण यात अगोदर निलेश सांबरे आता शिवसेना शिंदे गटाचे उपनेते आहेत आणि त्यांचा महत्वाचा फॅक्टर म्हणजे जिजाऊ संघटना आहे. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून त्यांनी वाडा शहरात मोठ्या प्रमाणात त्यांची जनतेशी नाळ आहे आणि याच माध्यमातून जिजाऊ संघटना आहे ती मोठ्या प्रमाणात सक्रिय झाली आहे. शिंदे गटात सुद्धा एक एक जो पारंपरिक जो शिंदे शिंदे आहेत म्हणजे शिवसेना आहे आणि त्याचबरोबर जिजाऊ या दोन्ही एकत्र मिळून ही निवडणूक लढवत आहेत. शिव जिजाऊ संघटना मोठ्या प्रमाणात सक्रिय, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ह्या मतदार मतदारांमध्ये जाऊन पोहोचत आहेत, त्याचा फायदा यांना होऊ शकतो. कारण निलेश सांबरे मानणारा मानणारा वर्ग आणि शिवसेना शिंदे गटाचा मतदार यामुळे त्यांना मोठ्या प्रकारे फायदा होतो. परंतु त्यांच्याबद्दल दुसरा एक मुद्दा या प्रचारामध्ये एकत्र येतोय तो म्हणजे स्थानिक उमेदवार नाही. कारण ज्यांचं प्रामुख्याने जे त्यांचं निवासस्थान आहे, ज्यांचं मूळ गाव आहे ते खुपरी या ठिकाणी ते वास्तव्यास आहेत.
खुपरी
या ठिकाणी जरी मतदार असतील परंतु त्यांच्यावर टीका केली जाते की हा मतदार या वाडा शहरातील मूळ निवासी नाहीत, या बाहेरील गावातील आहेत. आणि त्याचबरोबर दुसरा ड्रॉबॅक आहे असा आहे की जे निलेश सांबरे जे ठेकेदार आहेत, या ठेकेदारांच्या जे बहीण आहेत, त्यामुळे यांच्या माध्यमातून पुन्हा ठेकेदारी बोलावली जाईल, पुन्हा भ्रष्टाचार होईल, असे अनेक मुद्दे त्यांच्या माध्यमातून सुरू आहेत. आणि त्यांच्याबद्दल त्याचबरोबर हेमांगीताई पाटील ह्या कुणबी समाजाची असल्यामुळे वाडा शहरात जे दोन नंबरची मतदारसंघ जाती संख्या आहे ती कुणबी आहे, त्यामुळे कुणबी फॅक्टरच्या मोठ्या प्रमाणात पाठीशी राहील. आणि निलेश सांबरेंनी जे केलेले जे सामाजिक कार्य असेल, जिजाऊ संघटनेची जी मतं असतील आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नगरपंचायतीमध्ये जे केलेले कामे विकास कामे यांची जर साथ मिळाली तर नक्कीच हेमांगी पाटील सुद्धा या ठिकाणी विजयी होऊ शकतात, असं एखादं चित्र आहे.
या सगळ्या गोष्टी पाहता आपण म्हणतो तिरंगी लढत, चौथ्या उमेदवाराला याचा फायदा होईल का? कारण बघायला गेल्यानंतर ठेकेदारी हा मुद्दा प्रकर्षाने दिसून येतोय.
होऊ शकतो,
वाडा भिवंडी महामार्गावरचा भ्रष्टाचार हा बघायला गेलं तर त्यांचेच नातेवाईक दोन नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि त्याचाच फायदा जर जनतेने विचार केला तर चौथ्या उमेदवाराला सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येईल.
नाकारता येत नाही.
नक्की नक्की दीपेश बोलतो तो खरं आहे, कारण महाराष्ट्र शहरात तीच चर्चा सुरू आहे की जे काही उमेदवार आहेत ते फक्त ठेकेदारीच्या जीवावर उभे आहेत आणि या ठेकेदारीच्या माध्यमातूनच त्या यापुढे करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करतील आणि काय प्रकारे कशा प्रकारे वाडा शहराचा विकास करतील. त्यांचा त्यांचा यापुढे उद्दिष्ट एकच असणार की ठेकेदारी आणि ठेकेदारीतून पैसा आणि त्यातून परत पुन्हा निवडणूक लढवायची. त्यामुळे वाडा शहरात हा एक सुशिक्षित मतदारसंघ आहे. या ठिकाणी अनेक सरकारी अधिकारी असतील, अनेक प्रकारचे सुशिक्षित मतदार या ठिकाणी वास्तव्यास आहे. त्यामुळे नक्कीच वाडा शहरातील सुज्ञ मतदार योग्य उमेदवाराच्या पाठीशी पाठीशी राहतील असं एकंदरीत मला तरी आता वाटतंय.